सुपरफास्ट बातम्यांचा आढावा आपण घेणारच आहोत, परंतु त्याआधी एक अत्यंत महत्त्वाची आणि आपल्या सगळ्यांना माहीत असलेली बातमी अर्थातच शेतकऱ्यांच्या संपाची आहे. कारण शेतकऱ्यांच्या संपानं आता एक वेगळं वळण घेतलेलं आहे. शेतकऱ्यांच्या संपासंदर्भात शुक्रवारी रात्री उशिरा वर्षा बंगल्यावरती मुख्यमंत्र्यांशी मॅरेथॉन चर्चा झाली आणि त्यानंतर पुणतांब्यातील शेतकऱ्यांच्या कोर कमिटीनं संप मागे घेतल्याचं जाहीरही केलं. मात्र या संपामध्ये सहभागी झालेल्या सर्व गटांना विश्वासात न घेता काहींनी सदाभाऊ आणि मुख्यमंत्र्यांशी सेटिंग केल्याचा घणाघात महाराष्ट्र किसान सेनेनं केलाय. त्यामुळे शेतकऱ्यांच्या संपाबाबत संभ्रम पाहायला मिळतोय. अनेक ठिकाणी शेतकऱ्यांनी आंदोलन सुरूच ठेवलेलं आहे. दरम्यान शेतकरी आंदोलनाची पुढची दिशा ठरवण्यासाठी नाशिकमध्ये 8 जूनला सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर संप कायम ठेवण्यासाठी विरोधकांचा हस्तक्षेप कारणीभूत असल्याचा पलटवार भाजपनं केलाय. त्यामुळे शेतकऱ्यांच्या या संपाला राजकीय वळण मिळते की काय अशी जोरदार चर्चा सुरू आहे. आपण बघतोय की संप मागे घेतल्याची घोषणा करण्यात आली, पण त्यानंतर विश्वासघात केला असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे आणि त्यानंतर हे आंदोलन अजूनही तसंच पेटलेलं आहे. काल ठिकठिकाणी काल आंदोलन असंच सुरू होतं. दरम्यान ज्या गावामध्ये शेतकरी संपाचा श्री गणेश झाला त्याच पुणतांब्यामध्ये संपावरुन शेतकऱ्यांमध्ये दोन गट पडलेले आहेत. संप मागे घेणाऱ्या शेतकऱ्यांचा विरोध करण्यासाठी दुसऱ्या गटानं निषेध फेरी काढली. तर नाशिकमध्ये देखील शेतकरी संघटनांनी पुणतांब्यातील कोर कमिटीच्या निर्णयाचा या ठिकाणी कडाडून विरोध केलाय. मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांचं आंदोलन दडपून टाकल्याचा आरोप सुद्धा संपकरी शेतकऱ्यांनी केलाय. पुणतांबा आणि नाशिकमध्ये कालही आंदोलन झाली, मोर्चे काढण्यात आले आणि जयाजी सूर्यवंशी यांना महाराष्ट्रात फिरू देणार नाही अशी शेतकऱ्यांनी भूमिका घेतलेली आहे. पुणतांब्यातल्या शेतकऱ्यांनी काल मोठ्या प्रमाणावर आंदोलन केलं. पुणतांबा आणि नाशिक या दोन ठिकाणची ही दृश्य आहेत.